पुढं गर्दी कशाची बाय, पुढं गर्दी काही विषय का? हायवे रोड आलाच, बायपास आला, लिंबाळचा बायपास, मच्छी मार्केट. भाई तो बाजारात भरतो बघा ना राव, काय भारी बाजार भरतो इथं बाबो. निंबाळचा बायपास आहे पूर्ण. मित्र हो, अंधार होणारच आहे मित्र हो, अंधारात एक घंटा काही दिसणार नाही मित्रांनो. मला इथंच हेल्मेट काढून जावं लागेल घरी, नाही तर घरी पोहोचणार नाही मित्रांनो मी असं. नमस्कार मंडळी, आता वाजू राहिलेत मित्रांनो सहा वाजू राहिले, साडेसहा वाजू राहिलेत आणि आपण रात्रीचं निघलोय मित्रांनो मो राईडला. अरे काय मित्रांनो, मला मित्रांनो पाचलाच निघायचं होतं, पण थोडा टाइम झाला मित्रांनो. काय रे हे, पण अंधार व्हायला लागले राव. मी तेव्हा मोटो राईडला निघलोय बाबो, पण जायचं तर जायचं कुठं बाबो, पण एवढं बाबो आता रात्री होईल मित्र हो, रात्री होईन आता मित्र. हे तर हेल्मेट रात्रीचं काही घंटा काही दिसत नाही, कारण की ते वरचं जे कवर आहे ना ते एकदम असं चमकी चमकीचं, त्याच्यामुळं काही नीट दिसत नाही. आणि असं मा मित्रांनो मग असं म्हणजे आतून बघितलं ना लय अंधार वाटतं नाही का, थोडंफार उजेड जसं म्हणलं मानल्यावर. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय मला तर पूर्ण अंधार दिसतं असं वाटतंय मला, पण काय माहिती अजून माहीत नाही आपल्याला, नीट नीट बघावं लागन. आणि आपण आता कुठं निघलो माहिती का, आपण कुठं निघलो बाई, जिथं रस्ता भेटेल तिकडे निघलेलो आहे आपण. आणि काय अजून काही कामच नाही आपल्याला, काही निघलो असं पण जरा लय टाईम झाला, लय उशिरा निघलो आपण, असा विषय झाला. बाकी काही नाही. रात्रीचं हे बरा म्हणजे हे तर कळ ना मला आत्तापर्यंत मी रात्री म्हणजे एवढं रात्री पण नाही झाली अजून, म्हणजे होईनच थोड्या वेळाने होईनच आता रात्री, म्हणजे अंधार होईन थोडाफार, मग कळत नाही का मला हे व्हिडिओ अंधारामध्ये कसं दिसतं कसं नाही, नीट येतं का नाही बघू आपण. मला तर वाटतं एकदम ओके बरं का, ओके तर आहे बरं का, जरा वेगळं दिसतं नाही का दर म्हणजे दर आता मोठं vlog करतो आपण त्याच्यापैकी जरा वेगळं दिसतंय, जरा चांगलं पण दिसतंय नाही का. आता स्क हे कसं निघन म्हणजे कॅमेरा वर इथं वर आहे, मला वाटलं खाली बाई बाई काय गाडी बाई, फॉर्डची फॉर्डची नाही का, फॉर्डची कोणती मॉडेल काय माहिती, फॉर्डची कंपनी ती. अरे बाबू अरे बाबू, डांबर बिंबर पडले का, डांबर का टाकले त्यांनी बाबा रे. याला कुठं जायचंय, कुठं जायचं काका तुम्हाला? न न न न न न न न ड ड ड ड ड ड ड ड बाई मला हे का आणाय राव आता मित्रांनो, रात्री अंधार व्हायलाच लागले थोडं थोडं.
व्हिडिओत कसं दिसतंय काय माहिती मला का नाही बरं का, पण जर का चांगलं येत असेल तर ओकेचे, नसन येत तर मला तर नाही वाटत हे अपलोड होऊ शकतो व्हिडिओ चॅनलवर, मला तर नाही वाटत बरं का. बघू चांगला निघलं ते निघलं तरी पण काय उद्या निघू राईडला, त्याला काय एवढं. आपण हप्त्यातून एक व्हिडिओ तर आणत राहतो. हा ना राव. पुढं गर्दी कशाची बाय, पुढं गर्दी काही विषय का मित्रांनो? संविधान ना नाग, हा मित्रांनो खरे हे पहिले नागपूर व्हायचंय, नागपूर म्हणायचं या चौकाला, आता संविधान चौक केलंय. अरे कशाचा आवाज आहे भाई हो? अरे बाप, आहा हा हा हा, यो झेंडा भला कामाचा जो घेऊन निघाला, यो रात दिस गाव दिस रात दिसना. गाणं येत नाही आपल्याला एवढं, पण गाणं तर भारी लावलं होतं त्या भोंग्यात. अरे बाबो खड्डे बघा रे, खड्डेच खड्डे बाबो, क्या बोलने क्या चाहोगे इस खड्डे को. हा ना राव, खड्डेच खड्डे आहेत. रिॲक्शन फुल खतरनाक आहे. व्हिडिओ तर काही घंटा काही दिसत नसन कोणाला, कोणाचं तोंड मला ते नाही वाटत दिसत असन, पण डोळ्याने बघू राहिले ना मी इकडे तिकडे बघून, डोळ्याने म्हणजे डोळे इकडे तिकडे फिरून, बाई रिॲक्शन फुल खतरनाक, तोंडाकडेच बघतेच बोलू लोक. बेकार विषय. हे काकू बघा काय जवळ म्हणजे मधून चालली रोडाच्या, कोण ठोकलं बिकला तर विषय होणार नाही का? हा ना राव. बाई गाडी मित्रांनो, गाडी धुवायलाच टाइम लागला बरं का. गाडी धु म्हणजे राईडला निघावा म्हणलो आज सकाळ संध्याकाळच्या टायमाला, गाडी धुता धुता टाइम लागला, लय घाण झाली ती गाडी, त्यामुळं एकदम असं म्हणजे निब्बार धुतला, लय बेकार धुतला गाडी. गाडी फुल्ली लोडलेड रो म्हणजे लोडलेड काय म्हणते त्याला, नाही रे काहीच लोड नाही त्याच्यात, मला फुल्ली लोड असेल ती गाडी, पण नाही मोकळं आहे एकदम. जय रेणुका माता. इथं मंदिर आहे मित्रांनो रेणुका माताचं. आपण डायरेक्ट कर्नाटकला गेलतो भाऊ, जे मेन मंदिर आहे ना रेणुका माताचं, यल्लामाचं, आपण तिकडे गेलतो डायरेक्ट. तुम्ही ब्लॉग बघ, मिनी ब्लॉग बघितला असेल तर ठीक चांगलंच असेल, नाही तर मी डिस्क्रिप्शन म्हणजे चेकआउट करा यार, शॉर्ट्स व्हिडिओ बघा माझे ह्या चॅनेलवर, शॉर्ट्स व्हिडिओ बघा. आपण बालाजीला गेलतो, रेणुका माताला गेलतो, मग येता येता मग महालक्ष्मीला गेलो, ज्योतिबाला नाही गेलो राव, ज्योतिबाला जायचं होतं पण लेट टाईम झाला होता, रेल्वेचा टाईम तोच होता. हायवे रोड आलाच, बायपास आला, निंबळकचा बायपास. हा निंबळकचा बायपास असंच म्हणू शकतो आपण, म्हणजे म्हणू शकतो काही म्हणतात लोक, आपण म्हणण्या आपल्या म्हणल्यावर काय होतं का, काहीच नाही होत आपण म्हणल्यावर. रिक्षा बाबा गुण कहाँ से आ रहे हो आप, बीच में से तो नहीं आ रहे हो अपना मच्छी मार्केट. भाई तो बाजारच भरतो बघा ना राव, काय भारी बाजार भरतो इथं बाबो. निंबळकचा बायपास आहे पूर्ण, निंबळकच्या बायपास आणि गर्दी चांगलीच आहे राव इथं. एवढा अंधार झाले तरी पण गर्दी आहेच भाऊ. मित्रांनो इकडं पूल आहे, पूल आणि पुलावरूनच जावं लागेल आपल्याला. आणि ही ना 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 अरे ही न गाड्याला अरे नाही न ना. मित्र हो, अंधार होणारच आहे आणि गाड्या लय सन्नाट जाऊ राहिले मित्रांनो. इथं फोर व्हीलर बिल व्हीलर बघा, परत एक गाडी गेली, काही सन्नाट जाऊ राहिले. आणि आपण मित्रांनो हळूहळू जाणार आहे, आपल्याला काही लय घाई नाही आहे, हळूहळू जाऊ आपण. अंधार व्हायला, अंधार झाला झाला काय होणार आहे आता थोड्या वेळाने, पाच मिनिटांनी अंधार होऊ शकतो. आणि अंधार होईन आणि व्हिडिओ कसं एकदम परफेक्ट दिसन का नाही मला पण नाही माहिती. बघू आपण. लाईट बीट चालू करायला लागले गाडीचे. ओ गाडीवाले थांबा, ओ थांबा, जाऊन द्या आम्हाला, मग जावा तुम्ही. लहीन घराला भाई वातावरण इकडलं एक नंबर आहे राव. पण काय पण म्हणा तुम्ही, एक नंबर वातावरण इकडलं. नजर लागना ना ना ना. आपल्याला कल्याण बायपासच्या खालून जायचंय मित्रांनो, वरतून नाही जायचं आपल्याला, खालून जायचंय. आणि आपल्याला मित्रांनो इथून इकडून फक्त मी एकदाच आलेलो आहे मित्रांनो, एकदाच आलो आहे मित्रांनो. मी मॅप पण चालू नाही केला, कारण की व्हिडिओ जे चालू आहे आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्याला इकडलं म्हणजे माहिती एकदा आलेलो आहे, म्हणजे एकदा कुठून पण गेल्यावर मला ध्यानात राहतं. पण बघूया. नजर लागना असं वाटतं की मोठी राईडला निघलोय आपण, एकदम हायवे बिवे रोड आले, मोठ्या राईडला निघलो असं वाटतंय. आणि गाडी मित्रांनो लय हपकती बरं का ही गाडी, काय सांगू तुम्हाला, हपकती बाई. या गाडीवर मी एकदा पण ॲक्सिडेंट नाही केलं, म्हणजे समोरच्या गाडी धडक बिडक असं म्हणजे कोणाला स्वतःहून पडलो मी मित्रांनो, स्वतःहून. कमून माहिती कारण की लय हपकती नाही गाडी, अशी अशी होती, त्यामुळे मी लय वेळा पडलोय, तीन वेळा पडलो आत्तापर्यंत, तीन वेळा. आणि गाडी भाई इतका ठोकलेली आहे ना, फक्त मी एकदाच भाई एकदम खतरनाक ठोकली होती, तेव्हाच मी फक्त ते पॅनल बिनल बदललं होतं मी. या साईडचं पूर्ण हे पूर्ण दिसतंय का काळं पूर्ण, ते पूर्ण बदललं होतं मी. इकडलं पूर्ण बाहेरचं पॅनल बदललं होतं. बाबा म्हणलं म्हणजे लय खर्च आलता मित्रांनो, काय सांगू. मग त्याच्यानंतर दोनदा दोन दोनदा तीनदा पडलो आणि अशी घाण घासरली ना, वरतून मी पेंट पण दिलेलं बरं का, पेंटमुळं काही दिसत नाही एवढं, पण थोडंफार जे आत गेलेले आहेत ना ते डेंट ते दिसतं फक्त लांबून नाही का, फक्त थोडंफार डेंट आहे, लय डेंट नाही आहे. आणि अंधार झालाच आहे असं म्हणू शकतो. नाही कुत्रं बाबा, ए बाबा, कुत्रं बघा हे कुठं आहे, कुठं हिंडतं हे कुत्रं, इथं सुमसामी सगळं सगळं सुमसामी इथं, ते कुत्रं कुठं हिंडत एकटंच फिरत. बघ ह्यो कसा ओव्हरटेक मारतोय गडी, मागून एक गाडी नाही नाही टू व्हीलर आहे. नजर लागना, लय अंधार झालाय बरं का, अंधार एवढा अंधार नाही झालाय पण झालेलं आहे थोडंफार अंधार. आणि ही गाडी आपली हपकू राहील, त्यामुळे जरा हळूहळू चालवू या. आणि आपल्याला खाली जायचंय, विसरायचं नाही बरं का, मी तर नाही विसरणार, तुम्ही नका विसरू फक्त, कारण की जाईन आपण सरळ एकदम पुढं, विषय होईन लय मोठा म्हणून.
हा का पोलून म्हणजे रेल्वे रेल्वे पटरी. अरे बाबा, या पांढऱ्याच्या ह्याच्यातून नाही जायचं, ह्याच्यातून पडलो असं पडलो होतो एकदा मी. बरं झालं मागं गाडी नव्हती. रेल्वे बघू शकता, रेल्वेची पटरी आहे खाली, वरतून दिसतंय का नाही काय माहिती. हा का इथं रेल्वेची पटरी आहे. म्हणजे एकशे तेहतीस किलोमीटरचा रास्ता रोड आहे का ह्यो? कोणता रोड आहे का माहिती? एक हजार तेहतीस बाय एक हजार तेहतीस असं म्हणायचं मला. एकशे तेहतीस म्हणलो असं वाटतं मला. अगं काही लाईट बघू शकता इकडे समोर लाईट, ते तुम्हाला दिसलं असेल तर ते लाईट बघा राव, काय भारी दिसतात. असं वाटत नाही की लांबून वाटत नाही की नाही हे ह्याचंच आहे म्हणून. अं, पोला पोलाची लाईट, पण लाईट भारी बसवली आहेत भाई, काय पण म्हणा तुम्ही, काय भारी हायवे बघा ना राव. फिरत होतो म्हणे गाडीवर. ए, काय हॉटेल आहे का? काही हॉटेलच आहे. फिरत होतो म्हणे गाडीवर. मित्र हो, अंधार व्हायला लागले का दिसते काय माहिती भाऊ. मित्र हो, अंधार होणारच आहे, बघू शकता मी आता ते वरचं ग्लास उघडलेलं आहे आणि जेवढं ह्याच्यात दिसतं म्हणजे ह्याच्यातले अंधार दिसतं, पण ह्याच्यात एवढं दिसत नाही, म्हणजे अंधार होणारच आहे असं म्हणू शकता तुम्ही. आपल्याला जायचं इकडं नाही रे बाबा, इकडं जायचं आपल्याला, तिकडं भावण्याला नाही जायचं आपल्याला, नाशिक कल्याणला जायचं आपल्याला, जायचं नगरला. बाई याच्यातून लयच हे दिसतं वे, म्हणजे लयच अंधार झालेलं दिसतं याच्यातून. आणि जेव्हा हे उघडलं का एवढा अंधार दिसत नाही बाबू. तुम्हाला आवाज येत असेल, नीट आवाज नसेल येत. आता मी ग्लास लावतो बघा आणि आवाज बघा तुम्ही बघा. ग्लास लावला, आता आवाज बघा माझा फक्त. अरे भाई ह्याच्या वरचं मला का म्हणजे मला हे ब्लॅक करायचं होतं मित्रांनो, आणि अंधारात तर एक घंटा काही दिसणार नाही बे मित्र हो, अंधारात एक घंटा काही दिसणार नाही मित्रांनो. मला इथंच हेल्मेट काढून जावं लागेल घरी, नाही तर घरी पोहोचणार नाही मित्रांनो मी असं. अ बाबो खड्डा होता इथं, मला दिसलंच नाही बाबो खड्डा. अरे बाबो मित्रांनो खड्डा होता रे लय मोठा मित्रांनो. हेल्मेट घालून गेलो ना घरी, काही दिसणार नाही आपल्याला, अंधार नाही झाले एवढा तरी पण मित्रांनो ह्याच्यात काही घंटा दिसत नाही बाबो. पहिली वार मित्रांनो मी एवढा अंधारात घातले, म्हणजे अंधार पण नाही व्हायला लागले तरी मित्रांनो. राव जाऊन दे मित्रांनो, घरी नाही पोहोचणार आपण. असं व्हिडिओ इथंच एंड करूया. व्हिडिओ छोटासा होता, छोटा होता का मोठा होता मला नाही माहिती, पण मित्रांनो नक्कीच एक लाईक करा आतापर्यंत जर का बघत असेल. बाबू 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 बाप का बाप हो, काय मोठा खड्डा होता ग बाई. अरे बाप काय दिसेना मला याच्यातून. आता इथं थांबू आपण. अरे बाप अरे बाप अरे बाप ग बाई यो बाबो, अरे बाप अगं बाबू अगं बाबू काही दिसा नाही मला बाबू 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 बाबू.